Khalid ka shivaji या चित्रपटावरून मंत्री ashish shelar, rohit pawar आणि ब्राह्मण महासंघाच्या anand daveंनी काय म्हटलंय तेही पाहूया.
एक लहान मुलगा त्याच्या आजीला किंवा आईला त्या विचारतो चारित्याला की शिवाजीने अफजल को क्यों मारा? त्या आजी उत्तर देते, कुछ तो किया होगा. हे उत्तर कसं असू शकतं? मग अफजल खानाने नेमकं काय काय केलं तुम्हाला माहीत नाही का? त्या आजीनी त्या मुलाला स्पष्ट सांगावं की afzal khan हा शिवाजी महाराजांना मारायला आला होता, शिवाजी राजांवर पहिला वार सुद्धा त्यांनी केला, हे सगळं सांगितलं पाहिजे ना. म्हणून अफजल खानाला मारला असं न करता कुछ तो किया होगा म्हटलं ना तर इतिहास लपवण्याचं काम चाललंय आणि दुसरा खरा इतिहास लपवायचा आणि खोटा इतिहास सांगायचं.
CBFCने, सेंट्रल बोर्ड ऑफ फिल्म सर्टिफिकेशनने याला प्रमाणित केलंय, सर्टिफिकेशन केलंय, त्यामुळे याचा फेरविचार करण्याची परिस्थिती आहे असं प्रधान सचिव सांस्कृतिक कार्य मंत्रालयाला मी निर्देशित केलंय.
RSS नाही तर BJP जी प्रेरित जी लोकं आहेत ते नेहमी नेहमी खोटाच इतिहास लोकांपर्यंत आणण्याचा प्रयत्न सातत्याने तिथं करतात. त्यामुळे एखाद्या पिक्चरच्या विरोधात ते करत असतील तर नक्कीच तो पिक्चर आपण बघितला पाहिजे. खरं काय हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे.